नमस्कार, उपयोगी माहिती या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत छोटासा व्यवसाय. तर लाडकी बहीण योजनेतून छोटेसे व्यवसाय महिलांनी चालू करावेत. काहींचं म्हणणं आहे लाडकी बहीण योजना फक्त दिवाळी होऊपर्यंत, दिवाळी दसऱ्यापर्यंत चालणार आहे, नंतर बंद होणार आहे. तरी तुमचं याविषयी काय म्हणणं आहे कमेंट करून नक्की कळवा. आणि याचा दूरगामी परिणाम चांगले होतील की वाईट याचं देखील कमेंट करून नक्की कळवा. काहींनी त्याचा उपयोग स सदुपयोग करावा. महिला कामाला शेतकऱ्यांकडे रोज वाढवून सुद्धा येत नाहीत, काही येतात कामं करत नाहीत, उक्त घ्या घेतलं तर कामं करतात. अशा पद्धतीने काम चालू आहे. तर तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून कळवावं. उक्त घेतल्यावर काम पटापट करतात, रोज आणि दिवस भरवतात. ठराविक महिला अशा आहेत की ज्या काम करतात प्रामाणिकपणे आणि लाडक्या बहिणींचे पैसे महिलांना येतात तर ते काय उपयोग करतात, खारी खोबरं घेण्यासाठी उपयोग करतात. शेतकऱ्यांचा भाजीपाला खरेदी करण्यासाठी त्याचा जास्तीत जास्त उपयोग महिलांनी करावा आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा व्हावा. त्याच्यामध्ये व्यापारी असतात, ते माल घेतात शेतकऱ्यांकडून स्वस्त आणि डबल रेटने विकतात, त्यामुळे शेतकऱ्याचा त्यामध्ये कुठलाही फायदा होत नाही. हां, पाणी दे. अशा पद्धतीने काम चालू आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवावं. व्यवस्था चालावी ती, त्याचा उपयोग चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे सगळ्यांनाच. त्याच्यामध्ये वाईट प्रवृत्तींनी काम करून त्याचा दुरुपयोग करू नये असं माझं म्हणणं आहे. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं.
धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद. आणि उपयोगी माहिती या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करते, ते जास्त उशीर लागतो अपलोड करायला, त्याला वायफाय लागतं का आणि रिचार्ज तीन जी बी डेटावर याला सबस्क्रायबर मिळून तीन घंटे वॉच टाईम आणि तीन ह हजार चार घंटे चार हजार घंटे वॉच टाईम आणि एक हजार सबस्क्रायबर मिळतील का? तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. कोणाला माहीत असेल तर कोणाचं असं झालं आहे का? आणि कालची जी गाई आजारी आहे त्याचं देखील कमेंट करून सांगावं की त्या आजारावर मागील दोन तीन व्हिडिओ पाहून सांगावं की त्याच्यावर जनावरांवरील संकट असा व्हिडिओ बनवलेला आहे आणि दुसरा एक बनवलेला आहे जनावरांचा कोरोना. अशा पद्धतीने दोन व्हिडिओ पाहून तुम्ही त्या गाईला काय उपाय, ट्रीटमेंट काय सांगता येत असेल तर नक्की सांगावं. हे दोन प्रश्नांची उत्तरं कोणाला माहीत असतील तर नक्की द्यावी. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.